बाप्पा राजा चालले, चैन पडेना. जय श्रीराम. गर्व से कहो हम.
नेतृत्वाखाली प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सर्व गणेश भक्तांसाठी थंडगार पाण्याची व्यवस्था केलेली आहे. भाविकांनी थंडगार पाण्याचा लाभ घ्यायचा आहे.
विभाग प्रमुख संतोष शिंदे,
गणेश भक्तांनी थंडगार पाण्याचा लाभ घ्यायचा आहे.
महाराजा
आला रे आला, मुंबईचा महाराजा आला. सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
जोरदार स्वागत करतात. बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. स्वागत झालेले आहे. तसेच आमच्या अमित सावलकर,
गणरायाचं आगमन झालेलं आहे.
उपशाखा प्रमुख शिवसेना खेतवाडी विभागाचे अमित सावलकर
स्वागत. सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत.
या ठिकाणी सुद्धा उपस्थित आहे. उपशाखा प्रमुख अमित सावलकर व्यासपीठ.
ओम तांडव खेतवाडी दहावी गल्ली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ओम तांडव आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बारा तर्फे सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत. बोला गणपती बाप्पा.
विनंती आहे, हळूहळू पुढे चालायचं आहे.
मंडळाचे पदाधिकारी सुमित गुरव आपल्याला विनंती, आपण कृपया स्टेजवर यायचं आहे.
सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
सुमितजी गुरव आपल्याला विनंती, आपण स्टेजवर यायचं आहे.
सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
ओम तांडव खेतवाडी दहावी गल्ली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपले या ठिकाणी मनपूर्वक स्वागत स्वागत स्वागत.
आला रे आला, मुंबईचा महाराजा आला. सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. पायी हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
तसेच प्रशांत पोटे युवा सेनेचे पदाधिकारी आपले देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत.
थंडगार पाण्याचा लाभ घ्यायचा आणि गणेश भक्तांनी हळूहळू हळूहळू पुढे चालायचं आहे.
ओम तांडव या गणपतीने
ओम तांडव यांनी जी मशाल घेऊन महाराष्ट्रामध्ये मशाल पेटली पाहिजे अशी गणपतीची सुद्धा इच्छा आहे आणि महाराष्ट्रात मशालच निवडून आली पाहिजे.
खेतवाडी अकरावी गल्ली मुंबईच्या महाराजाचं आगमन झालेलं आहे. सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
धन्यवाद. दहावी खेतवाडी सार्वजनिक गणेश मंडळाचं आपलं सहर्ष स्वागत आहे.
सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष, सन्माननीय खासदार अनिलभाऊ देसाई यांच्या वतीने सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल घेऊन हा गणपती या ठिकाणी आलेला आहे. त्या गणपतीचं सहर्ष स्वागत आहे. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती गेले गावाला, अरे गणपती गेले गावाला, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विभाग क्रमांक बारा तर्फे या ठिकाणी आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. शिवसेना नेते दक्षिण मुंबईचे लोकप्रिय खासदार अरविंदभाई सावंत तसेच दक्षिण मुंबई विभाग प्रमुख संतोषजी शिंदे यांच्यातर्फे या ठिकाणी गणेश विसर्जन मिरवणुकीत सहभागी झालेल्या सर्व गणेश मंडळ तसेच गणेश भक्तांचे मनपूर्वक स्वागत स्वागत स्वागत. बोलो गणपती बाप्पा. रोहित महाडिक यांचे देखील या ठिकाणी स्वागत. रोहित महाडिक तसेच वैभवजी आपले देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. आपल्या कामाठीपुरा गणपती बाप्पा, बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अंचितवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांचे सहर्ष स्वागत स्वागत स्वागत.
हळूहळू चालायचं आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बारा तर्फे या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व गणेश भक्तांचे मनपूर्वक स्वागत स्वागत स्वागत. साठी आपण कृपया त्याचाच वापर करायचा आहे. आपल्यामुळे वाहनांना कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होणार नाही याची काळजी घ्या. या ठिकाणी लोकप्रिय खासदार श्री अरविंदजी सावंत साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच विभाग प्रमुख संतोषजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. राजा तेजुकाया आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक स्वागत. स्टेजच्या जवळ यायचं, स्टेजच्या जवळ थोडा खाली बघा पहिला.
राजा तेजुकाया मंडळाचं हार्दिक स्वागत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विभाग क्रमांक बारा तर्फे आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत स्वागत स्वागत. विभाग प्रमुख संतोषजी शिंदे यांच्यातर्फे आपल्या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक स्वागत. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती तेजू कायाचा, बोला गणपती बाप्पा. दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बारा वैभव वैभवजी आपण स्टेजवर यायचे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बारा तर्फे आपले सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी अरे गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ
एक कामाठीपुरा कामाठीपुरा आपला एक पदाधिकारी पाठवायचा इथे.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. कामाठीपुराचा श्री आपले मनपूर्वक बारा तर्फे सहर्ष स्वागत स्वागत. गणेश विसर्जनाकरिता उपस्थित झालेल्या सर्व गणेश भक्तांचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बारा तर्फे सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. विभाग प्रमुख संतोषजी शिंदे यांच्यातर्फे या गणेश विसर्जन मिरवणुकीत सहभागी झालेल्या सर्व गणेश भक्तांचे मनपूर्वक स्वागत स्वागत स्वागत. उपस्थित सर्व गणेश भक्तांना विनंती आहे, आपण कृपया पोलिसांना व प्रशासनाला सहकार्य करायचे आहे.
पर्यावरण पूरक अशी कागदाच्या लगद्यापासून बनवलेली ही श्री गणेशाची मूर्ती अत्यंत सुंदर. आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बारा तर्फे मनपूर्वक स्वागत स्वागत स्वागत. फोर्टचा युवराज, डीएन रोड, डीएन रोडचा राजा युवराज, फोर्टचा युवराज, डीएन रोड मुंबई विभाग क्रमांक बारा तर्फे सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. डीएन रोडचा राजा आपल्या एका पदाधिकाऱ्याला स्टेज जवळ पाठवायचं आहे. डीएन रोडचा राजा, डीएन रोडचा राजा आपल्या एका पदाधिकाऱ्याला स्टेज जवळ पाठवायचा. केलेली आहे. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. डीएन रोडचा राजा, निसर्गाचा राजा, त्यापासून बनव अत्यंत सुबक अशी मूर्ती आहे, फक्त पेपर पासून बनवलेली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बारा तर्फे आपले मनपूर्वक स्वागत स्वागत स्वागत. या गणेश विसर्जन मिरवणुकीत सहभागी झालेल्या सर्व गणेश उत्सव मंडळांचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. दक्षिण मुंबईचे लोकप्रिय खासदार शिवसेना नेते अरविंदजी सावंत साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच विभाग प्रमुख संतोषजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. मी आलेल्या सर्व गणेश भाविकांना विनंती करेन की आपण पोलिसांना, प्रशासनाला सहकार्य करायचे आहे. दक्षिण मुंबईचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, दक्षिण मुंबईचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपले दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बारा तर्फे सहर्ष स्वागत स्वागत स्वागत.
वर्षी
दक्षिण मुंबईचा राजा नरिमन,
स्थानीय लोकाधिकार समिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सन्माननीय खासदार श्री अनिल भाऊ देसाई यांच्या नेतृत्वाखाली थंडगार पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
दक्षिण मुंबईचा राजा रोड
भाविकांनी थंडगार पाण्याचा लाभ घ्यायचा आहे.
मीरा राजाचं शिवसेना दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बारा तर्फे सहर्ष स्वागत. गणपती बाप्पा! मीरा महाराजांचं शिवसेना दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बारा तर्फे सहर्ष स्वागत. शिवसेनेचे नेते खासदार अरविंदभाई सावंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहेत. मीरा महाराजांचं शिवसेना दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बारा तर्फे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. गणपती बाप्पा! दक्षिण मुंबईच्या राजाचं, दक्षिण मुंबईच्या राजाचं शिवसेना उद्धव बाळासाहेब.
गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. दक्षिण मीरा रोडच्या राजाचे कार्यकर्ते आदर्श सकपाळ यांचे देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. दक्षिण मुंबईचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ दक्षिण मुंबईचा राजा आपल्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत स्वागत स्वागत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विभाग क्रमांक बारा तर्फे दक्षिण मुंबईचा राजा आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे
बोला गणपती बाप्पा
मंगल मूर्ती दक्षतापूर्वक असं काम केलंय ते आपल्या गोष्टी आहे. या मंडळाचे खरंच कौतुक आहे की दक्षिण मुंबईचा राजा या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या सोबत पाण्याचे देखील ठेवलंय. कोणतंही जर अडथळा निर्माण झाला तर ते त्याचा वापर करते. या ठिकाणी नवजीवन सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपले सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बारा तर्फे नवजीवन सार्वजनिक गणेश.